नमस्कार मित्रांनो, bhauchakhel या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण सी एन जी टेस्ट करणार आहोत Tata nanoचं, Tata Nano C N G mileage test. आता बघा, आपला सी एन जी पूर्ण संपलेला आहे, चौसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस झालेला आहे आणि आपण पेट्रोल पंपावर आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. आता आपण सी एन जी भरून घेणार आहोत आणि मग तुम्हाला आता या अगोदर पण आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे मायलेजचा, पण त्यामध्ये झिरो नव्हतं, सी एन जी झिरो नव्हता. आता बघा सी एन जी झिरो आहे आणि आता झिरो सी एन जीमध्ये सी एन जी आता आपण रिफिल करणार आहोत आणि किती सी एन जी भरला आहे भरतो ते ब-, बघणार आहोत. आता गाडी चालूच आहे, मी आता सी एन जी करतोय. इकडं बटन आहे सी एन जीचं, ते पाहू शकता तुम्ही. हे दाबतोय मी, हे दाबल्यानंतर बघा आता पेट्रोलवर गाडी झालेली आहे. हे बघा, हे दाबलं तरी सी एन जीवर गाडी होत नाही, याचा अर्थ सी एन जी नाही आहे मित्रांनो. हे बघू शकता, इथं दाबल्यानंतर काय होत आहे, सी एन जी नाही, एकदा ब्लिंक येतं इथं सी एन जीचा लोगो, म्हणजे याचा अर्थ सी एन जी नाही आपल्या गाडीत. आता आपण पूर्ण सी एन जी भरणार आहोत आणि मग तुम्हाला आता मी मायलेज सांगणार आहे, कारण याच्या अगोदर आपण जो व्हिडिओ काढला तेव्हा पूर्ण सी एन जी संपलेला नव्हता. तर काही च्या कमेंट्स आल्या की झिरो सी एन जी टाकी असताना तुम्ही म-, अ, मायलेज टेस्ट करा, म्हणून आपण हा व्हिडिओ बनव-, बनवत आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, बोनेटमध्ये आपली सी एन जी असते. सी एन जीचा नॉब काढतोय मी आणि भाऊ सी एन जी भरू राहिले. झिरो केलेला आहे आणि सी एन जी चालू आहे. शहाण्णव पॉईंट पन्नास रुपये सी एन जीचा रेट आहे, पाहू शकता. सी एन जी चालू आहे आपल्या Tata nano. आपण, अ, कोणत्या पेट्रोल पंपावर आहे, साई सिद्धी पेट्रोलियम, निमोन म्हणून गाव आहे तिथे आहे. तिथे सी एन जी बसतोय, पाहू शकता. माझ्यामध्ये साडेचारच्या पुढे बसायला पाहिजे.
चार पॉईंट चार, चारशे पंचवीस, चारशे पंचवीसचा बसलेला आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता सीएनजी फुल झालेला आहे. आता आपण याचा मायलेज काढणार आहोत. आता टाकी फुल झालेली आहे मित्रांनो. चार पॉईंट चार किलो सीएनजी हा आपल्या Tata nano मध्ये बसलेला आहे. शहाण्णव पॉईंट पन्नास पैसे रुपये रेट आहे, त्यानुसार आपली सीएनजी टाकी फुल झालेली आहे. आता आपण हे सगळं झिरो करणार आहोत आणि तेव्हा तुम्हाला आता हा मायलेज सांगणार आहोत. असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मित्रांनो, पैसा लागतो, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा मित्रांनो, काल रात्री आपण सीएनजी टेस्ट करण्यासाठी सीएनजी फिल केलेला आहे. आज आपण चाललेलो आहे अहमदनगरला. काल नाशिकवरून आलेलो आहे, आज अहमदनगरला म्हणजे अहिल्यानगरला चाललेलो आहोत. पाहू शकता आता तीन पोल सीएनजी बाकी आहे आपल्याकडे. आता आपण हे पूर्ण संपवणार आहोत आणि हे संपल्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगणार की आपल्या Tata nano ने सीएनजीला मायलेज किती दिलेला आहे. हे बघा मित्रांनो, आता दोन पोल राहिलेले आहेत आणि किलोमीटर पाहू शकता तुम्ही किती झालंय ते. आता अजून दोन पोल राहिलेले आहेत, चला बघूयात अजून किती मायलेज देते ते. नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता आपला सीएनजी ब्लिंक करत आहे आणि किलोमीटर पाहू शकता तुम्ही किती झालेलं आहे. आता आता आपण हे संपल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवेन. हे पाहू शकता मित्रांनो, आपला सीएनजी संपलेला आहे आणि आता पेट्रोलवर गाडी स्टार्ट झालेली आहे. हा पासष्ट हजार शहाऐंशी किलोमीटर गाडी गेलेली आहे. आता कॅल्क्युलेशन करून सांगतो तुम्हाला आपली गाडी किती किलोमीटर गेलेली आहे फुल टाकीमध्ये आणि किती आवरेज दिलेलं आहे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, जसं की आता आपण हा मायलेजचं कॅल्क्युलेशन करणार आहे. आपण आलो आता आपल्या कॅल्क्युलेटरवर. त्याच्यानंतर आपण आता गॅलरीमध्ये स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत की आपली गाडी जेव्हा स्टार्टिंग झाली तेव्हा किती किलोमीटरला स्टार्ट झाली. चौसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस या किलोमीटरवर आपण सी एन जी भरला होता. चौसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस चौसष्ट हजार नऊशे त्रेचाळीसला सी एन जी आपला पूर्णतः संपला होता आणि ह्या मीटरवर आपण सी एन जी भरला होता. आणि किती किलोमीटर गेलेली आहे गाडी, पासष्ट हजार झिरो शहाऐंशी या मीटरला आपला सी एन जी संपून गाडी पेट्रोलवर शिफ्ट झाली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले कॅल्क्युलेट करण्यासाठी.
पासष्ट हजार झिरो शहाऐंशी इतके किलोमीटर गेलेली. आता एकशे त्रेचाळीस किलोमीटर पूर्ण गाडी गेलेली आहे आपली. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ परत पहिल्यापासून बघा, कॅल्क्युलेशन जेव्हापासून मी करतोय तेव्हापासून. आता एकशे त्रेचाळीस आपली किलोमीटर गाडी पूर्णतः गेलेली आहे. आता हे किती किलो सी एन जी बसलेला आहे आता ते पाहायचं आहे आपल्याला. आता हे आपलं मीटर, आता हे मीटरचं पण व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, चार पॉईंट चार किलो हा आपला सी एन जी बसलेला आहे चारशे चोवीस रुपयाचा पूर्ण टाकीत, आणि शहाण्णव पॉईंट पन्नास पैसे हा रेट आहे. म्हणजे जवळपास आता चार पॉईंट चार किलोनी याला भागायचं आहे. चार पॉईंट चार म्हणजे आपल्याला बत्तीस पॉईंट पाच साडेबत्तीस किलो साडेबत्तीस किलोमीटरचं मायलेज दिलेलं आहे एका किलो सी एन जीमध्ये. तुम्हाला आता समजलं असेल की आपण हे मायलेज कसं काढलेलं आहे. आपली गाडी टोटल टाकी फुल केल्यानंतर एकशे त्रेचाळीस किलोमीटर गेलेली आहे. साडे चार चार पॉईंट चार किलो सी एन जी हा आपल्याला लागलेला आहे एकशे त्रेचाळीस किलोमीटर जाण्यासाठी. याला जर आपण याला भाग दिला तर बत्तीस पॉईंट पाच किलोमीटरचं प्रति किलो हे मायलेज आपल्याला दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चितच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. अजून काही सुधारणा करायच्या असतील आणि अजून काही तुम्हाला Tata nano रिलेटेड व्हिडिओ लागत असतील तर निश्चितच कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला निश्चितच ते व्हिडिओ प्रोव्हाइड करेल. आणि माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लाईक करा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.